कर्क राशीमध्ये होणार आहे आणि तो 27 ऑक्टोबर 2025 ते 30 नोव्हेंबर 2025पर्यंत कर्क राशीमध्येच असेल. कर्क राशी मित्रांनो वृषभ राशीसाठी पराक्रम भावात येणारी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनो, कधी तुम्हाला असं वाटलं का की प्रयत्न तर खूप करतोय पण यश थोडं लांबच वाटत आहे? मनात आहे जिद्द पण काहीतरी पुढे जाण्यात अडथळाही येतो आहे. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये गुरु आपल्या राशीसाठी पराक्रम भावातून गोचर करेलच आणि हा भाव जो आहे हा धैर्य, प्रयत्न, संप्रेषण आणि नाती मजबूत करण्याचा आहे. याचबरोबर गुरु आणि शनी यांचा नवम पंचम योगही तयार होत आहे. हा एक प्रभावी योग असतो जो तुमच्या कर्म, भाग्य आणि विचारशक्तीला एक नवीन दिशा देत असतो. म्हणून मित्रांनो, गुरुचं तृतीय भावातील गोचर जे आहे हे अत्यंत शुभ मानलं जातं. इच्छापूर्ती करणारं ते गोचर असतं. त्यामुळे ह्या काळामध्ये मागील 1.5 वर्षात जर तुमच्या काही छोट्या मोठ्या इच्छा असतील, काही समस्या असतील ना, त्यामध्ये तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग सापडताना नक्कीच दिसून येईल. या काळात मित्रांनो तुमच्या व्यक्तिमत्वात एक नवीन ऊर्जा येते, धैर्य येतं आणि आत्मविश्वासही जागृत होतो. जे काम आत्तापर्यंत तुम्ही टाळत आलेला होता ना किंवा भीतीमुळे पुढे नेत नव्हतात, ती आता तुम्ही निर्भयपणे सुरू करताल आणि त्यात तुम्हाला यशही मिळेल. गुरु पराक्रम भावात येतो ना, तेव्हा तो कर्मप्रधान ऊर्जा देतो. म्हणजेच हा काळ आहे कृती करून दाखवण्याचा. आता फक्त विचार नाही तर कृती करणार तुम्ही आहात. तुमच्या शब्दांना आणि कृतींना वजन येतं. लोक तुम्हाला ऐकतील आणि तुमचं म्हणणं पण प्रभावी ठरेल. अशा प्रकारचं एक वातावरण गुरु वृषभ राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये तयार करतं. याचबरोबर मग लेखन असेल, संवाद असेल, मार्केटिंग असेल, सोशल मीडिया, पब्लिक रिलेशन्स, पत्रकारिता, शिक्षण, अध्यापन किंवा विक्री संबंधित क्षेत्रात असलेल्या व्यक्तींसाठी हा काळ अत्यंत शुभदायी आणि फलदायी ठरतो. तुमच्या कल्पना आणि विचार लोकांपर्यंत पोहोचतील, तुमचं बोलणंही इतरांना प्रेरणा देईल आणि तुम्ही प्रभावी वक्ता किंवा एक चांगले मार्गदर्शक म्हणून ओळखले जाताल. याच काळात तुम्ही नवीन प्लॅटफॉर्मवरती आपला आवाज पोहोचवू शकता. काही जणांना लेखन करण्याची आवड असते किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले विचार प्रकट करण्याची इच्छाही असते.
भावंड आणि नातेसंबंधातील सुधारणा पण ह्या काळात होऊ शकते. गेल्या काही काळात भावंडांशी थोडे मतभेद किंवा अंतर निर्माण झालेले असेल ना, तर गुरुचे हे गोचर त्या नात्यांना पुन्हा उबदारपणा आणि संवाद देतं. काळानुरूप काही गैरसमज झालेले असतात, त्यामुळे नात्यांमध्ये ताटातूटपणा आलेला असतो, तर ते गैरसमज कमी होतील आणि एकमेकांसाठी सहकार्याची भावनाही वाढेल. आणि हे तुम्ही जिथं नोकरी करता, व्यवसाय करता त्या ठिकाणी पण घडेल. भावंडांच्या आयुष्यात काही शुभ घटनाही घडण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ नवीन नोकरी, विवाह किंवा प्रवास अशा गोष्टी घडतात. गुरुचं गोचर मित्रांनो पराक्रम भावातून होत असल्याने प्रवासाशी तो संबंधित असतो, त्यामुळे या काळात छोटे प्रवास होतात. मग व्यवसाय असेल, शिक्षण असेल किंवा आत्मविकासासाठी तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणारी गोष्ट असेल ती सुद्धा घडते. या प्रवासांमुळे नवीन संपर्क, नवे विचार आणि नवीन प्रेरणा पण मिळतात. नोकरीमध्ये ट्रान्सफर होण्याची शक्यता पण असते, पण ती तुम्हाला पुढे नेणारी किंवा अनुकूल दिशा देणारी ठरते. मेहनतीने मित्रांनो भाग्य घडवण्याचा हा काळ आहे. गुरु पराक्रम भावात असला ना तर तुमच्याकडे येणारी लोक तुम्हाला मार्गदर्शन करणारी असतात आणि नशिबाने चांगली माणसं मिळतात. हा काळ असा आहे ज्या लोकांना कर्मावर विश्वास आहे ना त्यांच्यासाठी अत्यंत शक्तिशाली. तुम्ही जितका प्रयत्न कराल ना तितकं विश्व तुमच्या बाजूने उभा राहील, कारण की इथं आता गुरु तुमच्या मदतीला आहे. थोडा उशीर होऊ शकतो, पण प्रत्येक पाऊल तुम्हाला पुढे नेईल. म्हणूनच मित्रांनो स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण गुरु तुमच्यामध्ये आत्मविश्वासाचं बीज पेरतो आहे आणि हा 13 वर्षांनी तुमच्यासाठी आलेला आहे मकर राशीत. यश तुमच्या हातात आहे, फक्त तुम्ही कृती थांबवू नका. त्यामुळे मित्रांनो गुरु आणि शनी यांचा नवम पंचम योग जो आहे ना तो सुद्धा ह्या गुरुच्या प्रभावामुळे अत्यंत चांगले फळ देतो. साधारण 6 ते 6.5 वर्षानंतर असे गुरु आणि शनी यांचे नवम पंचम योग तयार होतात आणि अशातून काय होतं, शनीचा पण तुम्हाला सपोर्ट वृषभ राशीला मिळतो, कारण की त्याच्यावर गुरुची दृष्टी पडलेली असते. गुरु आणि शनी यांचा नवम पंचम योग याचा अर्थ असा आहे की दोघेही एकमेकांपासून 9 आणि 5 या अंतरावरती असतात. आर्थिक स्थितीबाबतीत जर आपण विचार केला ना तर ह्या नवम पंचम योगाचा फार प्रभाव तुमच्यावर पडेल. आर्थिकदृष्ट्या हळूहळू प्रगतीचं पण स्थैर्य देणारं वर्ष ठरतं. गुरु तृतीय भावातून प्रवास करत असल्याने तुमच्या मेहनतीतून आणि प्रयत्नातून मिळणारे उत्पन्न वाढते. हे वर्ष मित्रांनो अचानक लाभाचं नाही आहे, तर सततच्या प्रयत्नातून मिळणाऱ्या स्थिर प्रगतीचं आहे.
मेहनत असेल, कौशल्य असेल आणि उत्पन्न वाढही असेल, याही गोष्टी प्रभावित होतील. या काळात वृषभ राशीच्या व्यक्तींनी केलेल्या प्रत्येक प्रयत्नाला फळ मिळेल, थोडं का असेल पण मिळेल. ज्या क्षेत्रात तुम्ही सातत्याने काम करताना, म्हणजे ते नोकरी असेल, व्यवसाय असेल, फ्रीलान्सिंग असेल किंवा पार्ट टाईम प्रोजेक्ट्स असतील, तिथे सन्मान वाढेल, स्थैर्य वाढेल आणि उत्पन्नही वाढेल. तुमचं व्यक्तिमत्व अधिक आत्मविश्वासपूर्ण आणि धैर्यशील होईल, ज्यामुळे लोक तुमच्यावरती विश्वास ठेवतील आणि त्यामुळे नवीन संधी आपोआप येऊ लागतील. गुरुचं गोचर तृतीय भावात असल्यामुळे काय होतं की नवीन कौशल्य शिकणं, कोर्सेस करणं किंवा साईड बिझनेस सुरू करणं तुम्हाला शुभदायी ठरतं. तुम्ही शिकलेलं जे ज्ञान असतं ना, प्रत्यक्षात वापरताल आणि त्यातून तुम्हाला आर्थिक लाभही मिळतील. अचानक कुठून तरी तुम्हाला धागेदोरे सापडतात आणि व्यवसायात आलेल्या अडचणी पण मोकळ्या होतात. साईड बिझनेस किंवा अतिरिक्त उत्पन्नाचा जर विचार केला ना, तर काही काही जण कसे असतात की एखादं छोटं साईड प्रोजेक्ट सुरू करण्याचा विचार करत असतात. मग काही जण जसे की ऑनलाईन काम करणे किंवा सोशल मीडिया कंटेंट तयार करणे किंवा डिजिटल मार्केटिंग करणे, शेअर्स असतील, फ्रीलान्सिंग किंवा शिक्षणाशी संबंधित काम असेल, तर हा काळ त्या गोष्टींसाठी उत्तम असतो. गुरु तृतीय भावात तुम्हाला नवीन दृष्टिकोन आणि रणनीती देतो. बोलणं आणि विचार लोकांपर्यंत पोहोचवतो आणि त्यामुळे तुम्हाला समाजामध्ये एक वेगळीच प्रतिष्ठा मिळते, त्याचबरोबर पैसाही मिळतो. ह्या दोन्ही गोष्टी तो गुरु तृतीय भावात असताना कमवून देतो. फक्त अति आत्मविश्वास आणि चुकीचे निर्णय टाळले पाहिजेत. तरीही गुरुचा प्रभाव काही वेळा अति आत्मविश्वास निर्माण करतो. ह्या गुंतवणुका असतील किंवा अचानक घेतलेले आर्थिक निर्णय असतील ना, ते तुम्ही टाळले पाहिजेत. मी करू शकतो या विश्वासात मी विचार न करता करतोय असं होऊ देऊ नका. व्यवसायात भागीदारी करताना किंवा कोणाला पैसे उधार देताना सावध राहा. प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. खर्चावर संयम आणि बचतही फार गरजेची असते. मित्रांनो, त्या 1.5 महिन्यामध्ये प्रवास, गॅजेट्स, इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा लक्झरी वस्तूंवरती खर्च वाढू शकतो. ही खर्चाची इच्छा स्वतःला बक्षीस देण्याची असते, पण ती नियंत्रित ठेवा. कारण गुरु तृतीय भावात कधीकधी अनावश्यक खर्चाच्या प्रवृत्तीला प्रोत्साहन देतो. त्यामुळे प्रत्येक खर्च आधी विचार करा, ही गोष्ट उपयोगाची आहे का, मगच तो खर्च करा. लहान गुंतवणुकीतून किंवा बचतीच्या योजनांमधून आर्थिक स्थैर्यही मिळतं. कसं होतं, जर तुम्ही नियमित बचत किंवा म्युच्युअल फंड जर सुरू केले असेल ना, तर पुढील 2 वर्षात तुम्हाला त्याचे उत्तम परिणाम दिसतील.
त्यामुळे वृषभ राशीसाठी निष्कर्ष काय असेल बरं का? मेहनतीतून पैसा येईल, नशीब साथ देणार आहे यावेळेस. नवीन कौशल्य आणि साईड बिझनेस आर्थिक वाढीचा मार्ग उघडतील. आत्मविश्वास ठेवा, पण अति जोखीमही टाळला पाहिजे. खर्चावर नियंत्रण आणि बचतीवर लक्ष पण ठेवलं पाहिजे. आर्थिक स्थितीचा जर विचार केला तर प्रयत्न आणि परिश्रमातून उत्पन्न वाढतील. नवीन कौशल्य किंवा साईड बिझनेस सुरू करण्याची ही वेळ उत्तम आहे, पण अति आत्मविश्वासामुळे घेतलेले निर्णय जे असतात ना, ते नुकसान करतात. त्यामुळे नेहमी तुमच्या क्षेत्रातील अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. खर्चावरती संयम ठेवा, कारण की तसे ग्रहमान तयार होतात जे तुम्हाला भाग पाडतात की इथं खर्च कर आणि ते उपयोगाचाही नसतो. कुटुंबात थोडी जबाबदारीही वाढते, पण त्यातून आनंद आणि आदरही मिळेल. लोकांना जोडीदारांकडून प्रोत्साहन आणि आधार मिळतो. काही जणांसाठी नवीन नातेसंबंधही सुधारतील. वृषभ राशीसाठी काय उपाय असतील किंवा सल्ले असतील तर दर गुरुवारी आपण बृहस्पतीचा बीज मंत्राचा जाप करू शकता. पिवळे वस्त्र आपण दान करू शकता किंवा गुरुवारी हरभरा डाळ किंवा पिवळं फळही दान करू शकता. गुरु आणि शनी यांचा नवम पंचम योग तयार होत असल्याने शनिवारी तुम्ही शनीला काळे तीळ अर्पण करू शकता आणि याचबरोबर तुमच्या संगतीत असलेले काही कामगार असतील त्यांनाही तुम्ही मदत करू शकता. शक्य तितका स्वतःवर विश्वास ठेवा आणि हार मानू नका. वृषभ राशीच्या व्यक्तींनो, ही वेळ आहे तुमच्या कर्मावर आणि आत्मविश्वासावर विश्वास ठेवण्याची, कारण गुरु तुमच्या तृतीय भावातून सांगतोय, तू प्रयत्न कर, मी तुझ्या बरोबर आहे. जसे की स्वामी समर्थ सांगतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.